नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर नवीन वर्षाचा पहिला दिवस, हा दिवस फक्त कॅलेंडर बदलण्यासाठी नसतो, तर आपल्या आयुष्यात नवीन दिशा ठरवणारा दिवस असतो. आपण सगळेच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवाला नामस्मरण करतो, घर स्वच्छ करतो आणि मनात एकच इच्छा ठेवतो, यावर्षी घरात कधीच पैशाची, सुखाची किंवा समाधानाची कमतरता पडू नये. पण कधी विचार केला आहे का की आपल्या आजी आजोबांनी नवीन वर्ष, गुढीपाडवा, दिवाळी या दिवशी काही विशिष्ट गोष्टी का केल्यात? उंबरठ्यावरती रांगोळी का काढली जात होती? धान्य, दिवा, तोरण यांना एवढं महत्त्व का दिलं जायचं? कारण उंबरठा म्हणजे केवळ घराचा भाग नाही, तो आपल्या नशिबाचा प्रवेशद्वार आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक साधा उपाय, जो नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी केल्यास घरात लक्ष्मीचा वास अखंड राहतो असे मानले जाते. हा उपाय ऐकायला खूप सोपा आहे, पण यामागे धार्मिक श्रद्धा, वास्तुशास्त्र आणि मानसशास्त्र या तिघांचा सुंदर मेळ आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय कुठल्याही अंधश्रद्धा पसरवण्यासाठी नाही आहे, तर सकारात्मक सुरुवात करण्यासाठी आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की शेवटी मी एक अशी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी केवळ वस्तू ठेवण्यापेक्षा तुमचं पूर्ण वर्ष बदलू शकते. नवीन वर्षाचा पहिला दिवस का महत्त्वाचा आहे? तर भारतीय संस्कृतीत नवीन वर्ष म्हणजे फक्त तारीख बदलणं नाही, तो एक नवसंस्कार, नवसंकल्प आणि नव ऊर्जा असतो. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जशी सुरुवात तसा शेवट. म्हणजेच वर्षाचा पहिला दिवस ज्या भावनेत, ज्या कृतीत जातो, त्याच ऊर्जेचा प्रभाव पूर्ण वर्षभर राहतो. म्हणूनच स्वच्छता, सकारात्मक विचार आणि आरोग्य आणि योग्य वस्तूंचा उपयोग हे अत्यंत महत्त्वाचे ठरते. उंबरठ्याचं महत्त्व काय? तर उंबरठा म्हणजे घराची सीमा, बाहेरील जग आणि आतील ऊर्जा यांच्यातला दुर्वा. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्यावरूनच धन, संधी, सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. म्हणूनच पूर्वी घराच्या उंबरठ्यावरती रांगोळी, तोरण, दिवा लावण्याची परंपरा होती. ती एक वस्तू कोणती? तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे ती एक वस्तू आहे, तर ती म्हणजे धान्याने भरलेली वाटी.
त्यामध्ये तुम्ही तांदूळ किंवा गहू, हो, अगदी साधी पण अर्थाने अतिशय शक्तिशाली वस्तू. धान्य उंबरठ्यावरती ठेवण्याची योग्य पद्धत. सकाळी लवकर उठून आंघोळ करा, घर स्वच्छ ठेवा आणि एक वाटी, छोटी वाटी घ्या, स्टीलची, तांब्याची किंवा मातीची. त्यात स्वच्छ तांदूळ किंवा गहू ठेवा. वरतून थोडीशी हळद आणि शक्य असल्यास एक नाणं ठेवा. ही वाटी घराच्या आतल्या बाजूला उंबरठ्यावरती ठेवा. पूर्व किंवा उत्तर दिशेला असेल तर उत्तम. त्यानंतर मनात म्हणा, हे नवीन वर्ष माझ्या घरात समृद्धी, आरोग्य, यश आणि समाधान येऊ दे, घेऊन ये. यामागचं धार्मिक व वास्तविक कारण म्हणजे धार्मिक कारण, धान्य म्हणजे अन्न, अन्न म्हणजे जीवन आणि जेथे अन्नाची कमतरता नाही तेथे लक्ष्मी नक्कीच वास करते. आपल्या शास्त्रामध्ये अन्नलक्ष्मीचा उल्लेख आहे. धान्याचा सन्मान म्हणजेच लक्ष्मीचा सन्मान. मानसशास्त्रीय कारण, जेव्हा वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण समृद्धीचं प्रतीक घरात ठेवतो तेव्हा मनात कमतरतेची भीती कमी होते आणि सकारात्मक कृती वाढते. याचा चांगला परिणाम म्हणजे चांगले निर्णय, मेहनत करण्याची तयारी आणि नवीन संधी ओळखण्याची दृष्टी. कौटुंबिक परिणाम म्हणजे घरात अन्नाचा सन्मान होतो. एकत्र प्रार्थना, सकारात्मक चर्चा यामुळे कुटुंबातील एकोपापणा जो आहे तर तो वाढतो. याचा थेट परिणाम मुलांच्या अभ्यासावरती, पतीच्या कामावरती आणि संपूर्ण घराच्या प्रगतीवरती होतो. वाटी किती वेळ ठेवायची आहे? तर किमान तुम्ही 24 तास ती वाटी ठेवू शकता किंवा संपूर्ण दिवस देखील. नंतर ते धान्य पक्ष्यांना घाला किंवा गरजू व्यक्तींना द्या. कधीही फेकू नका ते, कारण की लक्ष्मीचा अपमान होतो असे मानले जातं. त्यामुळे ते धान्य जे आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना किंवा गरजू व्यक्तींना देऊ शकता. महत्त्वाची सूचना म्हणजे यामध्ये की फक्त वस्तू ठेवली म्हणून चमत्कार घडतो असं नाही आहे, पण ही एक सुरुवात आहे विचार बदलण्याची, सवय बदलण्याची आणि मेहनत आणि सकारात्मकता वाढवण्याची. देवही त्यालाच मदत करतो जो स्वतःला प्रयत्न करतो.
नवीन वर्षाचा पहिला दिवस हा फक्त एक दिवस नाही, तो एक संकल्प आहे, तो एक नवीन सुरुवात आहे. आज आपण जे केलं, ज्या भावनेत केलं, त्याच ऊर्जेचा ठसा पूर्ण वर्ष आपल्या घरात राहतो. उंबरठ्यावर ठेवलेली ती धान्याची वाटी फक्त एक वस्तू नाही, ती आपल्या आठवण करून देते की अन्नाचा सन्मान करा, कष्टाचा आदर करा आणि मिळालेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ राहा. जेव्हा घरात कृतज्ञता असते तेव्हा तेथे तिरस्कार टिकत नाही आणि जेथे तिरस्कार नसते तेथे प्रगती आपोआप येते. लक्षात ठेवा की लक्ष्मी फक्त पैशाच्या स्वरूपात येत नाही, ती येते चांगल्या संधीच्या स्वरूपात, आरोग्याच्या रूपात, शांत मनाच्या रूपात आणि कुटुंबातल्या समाधानाच्या रूपात. आज तुम्ही हा छोटासा उपाय केलात तर उद्यापासून तुमच्या विचारात बदल जाणवेल, तुमच्या कृतीतही बदल दिसेल आणि हळूहळू तुमच्या आयुष्यातही बदल घडू लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की फक्त देवाकडे पाहून चालत नाही, स्वतःकडेही पाहायला शिकावं लागतं. मेहनत, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक विचार हीच खरी पूजा आहे. तर हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला थोडासा तरी स्पर्शून गेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. कारण की इथे आपण श्रद्धा आणि वास्तव्य या दोघांचा समतोल साधत आयुष्य सुंदर बनवण्याचे मार्ग शेअर करत राहणार आहोत. तर नवीन वर्ष तुमच्या घरात समृद्धी, आरोग्य, प्रेम आणि समाधान घेऊन येवो. देव तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावरती कृपा करो, ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.